सो काय, आता मी नवीन गडावरून दर्शन घेतलं, तर मी जुन्या गडावर चाललोय. साखी पठारवरून, कडे पठारवरून. चला, आता मी मधल्या रस्त्याने चाललोय आणि आमची माणसं पुढे गेल्यात, आम्ही राहिले पाठीमागं. चला, आणि तिथलं पण आपण दर्शन घेणार आहोत गाईज. तिकडचं पण दाखवणार आहे. चला, आपण जुनागड बघूया. आम्ही पण फर्स्ट टाइम चाललोय. सो गाईज, माझी दीदी, मी आणि माझी नीलूताई, आम्ही गेलोच नाही. बाकी सगळे जाऊन आहेत. नवीन गाड्या मोठे झाले. आम्ही एवढीशीच होती, एवढी एवढीशी तेव्हा गेलती ना. मग मला आता बघायची म्हणून आम्ही आलोय. आणि इकडचा व्ह्यू भारी आहे सर. सो गाईज, मस्त वातावरण खूप छान आहे.
आहे पाहिजे कोणाला?
चपली मुलं. बघा, इथं आम्हाला मूर्ती भेटली.
मावशीला विचार ना. हे बघ, दगडी रचून ठेवलं.
मनवस. ए,
नवस असतो काय तसा?
बस बस बस.
दगडी.
साईची चप्पल घातली.
काय साईची चप्पल घातली, दगडी टोचतच म्हणून त्याला घेतला उचलून. आता आम्हाला पायाला लागले.
सांगू का साईला चप्पल घेतली?
कशी काय चढू? चप्पल पकड, चप्पल काढते.
नीट चढ, इकडून चढ, इकडून चढ.
कशी काय चढू?
<laughs>
काय आम्ही तिथून ते इथपर्यंत आलोय चालत, दम खायला. आता आम्ही बसलोय दम खायला.
इथं होतो आपण.
आला एवढं लांब चालत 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 चालत. चला चला चला. आम्ही मस्त काय पण खाल्ला, खाऊ आली. मी आवला सुपारी घेतली. बरं, सगळ्यांनी काय काय घेतलंय? मी आवला सुपारी घेतली. गाईज, व्ह्यू. आमची माणसं गेली पुढं. झाडं, आम्हाला तिथं जायची पूर्ण. ताई, मग पाय दुखले का नाही? नाही दुखले गाईज, या डेंजर आहेत. मी आवला सुपारी घेतली. चला खाऊ.
नको ते पडल. काय गप.
संपल्या बाहेर.
कसं चप्पल.
गप, नाटक करू नको, चल. नाटक ते बोलतो. हवा लागून लागून टोकदार झालेत का दगडी?
इकडे बघ, इकडे बघ ना.
Apple apple.
जय मल्हार.
खबर आवडशील कोणच्या डोक्यात.
घे अजून, घे अजून घे.
सगळ्यांना आता आम्हाला जुन्या गाड्याचा रस्ता लागलाय. आम्ही थोडं जवळ येत जुन्या गाड्याचा जोडून आला आम्हाला तो. डेंजर गाईड, आम्ही कडकडनी चाललाय.
दादा, घेऊ थोडा वेळ.
साईची मज्जा आहे बाबा. बघा बघा तिकडे जरा. तरी मला आम्हाला बोलतो थकलो, खांद्यावर बसून बसून थकलो बोलतो.
हा दादा. घेऊ का थोडा वेळ?
खांद्यावर बसून बसून थकला यो.
मावशी ये बाई आता.
जवळच आम्हाला पाहायला लागतील. दगडींपासून छुटकारा मिळाला. आमचे गेले तिकडून पुढं. हे पायऱ्या दुसरीकडे जातच वाटतं. टन टन डाय डाय बाय बाय. चला.
इथूनच लागले सपाट.
साई बघा आता चालायला लागला. सपाट रस्ता आला ना म्हणून.
तुझा मोबाईल तुझ्याकडे.
बघू. ए बाबा. पोचलो आम्हाला आता कमानी लागले. सगळे गेले पुढं, आम्ही राहिलो पाठीमागं. हेच मामा थांबला आमच्यासाठी बिचारा. पुढे घंटा आहे. गाईज, कॉमेडी आमची. नेनी नेनताई पडली. चला.
मी तर केस ओढतोय.
हेच पोचलो. अरे बाजू घंटा आलो वरती. दादाने मला उचललेलं. नागेश्वर मंदिर आहे बघ तिकडं नागेश्वर. आज आता मामी कापूर लावते.
ते तिकडं काही हनुमान मंदिर आहे आणि इकडं राम मंदिर आहे, तिकडं नागेश्वर मंदिर. आता आम्ही रिलॅक्स करत होतो, हवा पण सुटली, आता मी चाललोय. राम मंदिर काय दिसल? हे राम मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते आतमधून. चला काय तुम्हाला काय दिसत असेल तर बघा, मला काय नाही दिसलं.
इथं
ते आणि राम मंदिर. आता आम्ही चाललोय आणि इकडे एवढा थांबलेली गाईच. चल चल, तागडी टोचल्या. चढ आहे
एक चप्पल कशाला काढली?
चल सॉरी.
आता आम्ही पेट पूजा करने वाले शायद. पेट पूजा, पेट पूजा, पेट पूजा नहीं करने वाले. तर वाघाई मंदिर आहे, बघू शकता किती एका झाडाच्या खाली आहे, बघू शकता. आता आमच्या इथं काय चाललं काय माहित. बघायच दुसऱ्या गडावर बघू शकता.
अन्नदान हे श्रेष्ठ दान. आपल्या कुटुंबियांच्या नावाने, वाड वडिलांच्या नावाने,
आता आम्ही जातो आतमध्ये.
येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भाविकांना नम्र विनंती की आपण
काय
रोख रक्कम, अन्नदान देणगी, नवस हे न्यासाव्यतिरिक्त कोणत्याही अनाधिकृत व्यक्तीच्या हातात देऊ नये. न्यासाच्या अधिकृत व्यक्तीशी संपर्क करून आपल्या देणगीची रीतसर नोंद करून त्याची पावती घ्यावी.
गाईज, पाच लिंग एकत्र आहेत. मला येते का गं? दे बाई. पाल्ला मिळाला.
काय केलं?
पाल्ला पाय. मी आता पाय पडला, पाय पडला मी. थांबा थांबा, घे घे तरी पिशवी.
तिथं गणपती पण आहे. चलो चलो. हे आमचा कानाचा तसाच कासव पण आहे. निवाईन पण आहे. आकात बाबा. आम्हाला आता मला वाटतं की जेवाची सोय करत असतील. आम्ही इकडे आलो पाया पडायला. वल्लभ शेडीकर. काय आता आमचा दर्शन झालंय, दर्शन झालंय. आता मी खाणार आहे. पहिले बघू, आम्ही नाश्ता करणार आहोत, प्लॅन आहे. आणि इथं पण आपल्याला एक मंदिर भेटला. मम्मी, कुठला का मंदिर आहे हो?
पंचलिंग महादेव.
पंचलिंग महादेवाचा काय, पाच लिंगांचा काही ते मंदिर आहे. करतोय सगळे बसले नाश्ता करायला. काय मागवतात काय माहिती.
आणि पाव
याला नुसता पाव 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 पाव. चालेल मी. नाही, आता आम्ही नाश्ता केलाय मस्त आणि आता आम्ही नवीन रस्त्याने चालू उतरतोय खाली. ते दगडीपेक्षा तरी भारी. आता उतरतो आम्ही सगळे डायरेक्ट. मी आले पाय पुढं पुढं. काय करत होते काय माहिती. वेगळंच काहीतरी आहे. माझ्या बोरासारखा दिसतो ना. चला, ही गेली पुढं दादा सर. सगळ्यात आता आम्ही निघाला अर्ध्या असतो त्याने आम्ही काही उत्सवाचा करतोय, तुम्ही बघू शकता. साई झोपतोय आणि त्यातून आता आम्ही आवला सुपे टाकले बघा.
सोड ना बोल झाला मी ते मला मिठी मारली.
दीदी टाकते. बघा तुम्ही,
सोड ना दादा बोल, झाला झाला झाला, सोड ना आता.
त्याला काहीच माहित नाही.
तुझा बैल द्या बोलतो मला, मला पहिला द्या बोलतो. पहिला ना बनवला बोललो, तुझ्या शरीरात त्यांना बोललो मी. आमचा बैल आहे ना बोललो, दुसरं बैल टाकीन ते बोललो, त्यांना बोललो मी. त्याला बोललो.
गाईज गाईज
हसू नको गं.
हो.
गाईज, तोंडात चपला तरी उठत नाही.
तुझं
साई.
ये गावातच
इकडे इकडे बघ.
हम्म.
तुझ्या
हम्म.
ॲप्स आहे का?
नाही, याच्यातच सुट्टे
तोंडात आहे का?
सगळी झाली.
आपण अवघड होतं मागचं.
हा, आपण आपलं मागची गरज जातील फक्त.
कार कार.
अरे पण असं साहेब बीच सगळं.
नाही, त्याने पूर्ण नाही, त्याने पूर्ण खाऊन घेतला.
हे बघ. साईडला हे.
आता तो काय?
काय खाल्लाय अगं?
उलटून काढला त्याला.
फेक बाहेर बाहेर फेक, बाहेर फेक. काय आलं रे? काय स्वप्नात काहीतरी खाल्लं वाटतंय. काय काय खाल्लं स्वप्नात? आंबट आंबट.
काय त्याची रिएक्शन लय डेंजर होती. गाय.
एक असं ड्रम आणायला पाहिजे होता.
तुला स्वप्न पडला?
सांग पण ना.
काय स्वप्न पडला?
सांग ना, आम्ही आवला सुपारी खाल्ली, बोल ना.
सो गाईस, आम्ही त्याच्या तोंडात टाकले, त्याला वाटलं का स्वप्न पडलंय.
खायचे तुला?
दे मग. आम्ही गाडी गाडी काय पण भाज्या खातो.
ये बघ.
एवढीशी दे.
नको माझी.
खातात.
हे घे ना. नको एवढं पण नाही.
ही फ्लावर.
पाहिजे तुला अजून? चल मम्मी टाकू. चल, घेऊ तिकडं.
आता थोडा भाजीपाला घेतलाय आणि आता काय काम नाही म्हणून सोलत बसले बघा.
आणि बुंदी आहे ना.
आणि साई बरोबर प्रँक केलेला, त्यामुळे तो उठला. आवला सुपारी टाकलेली. आमची मावची म्हणजे मस्त खिडकीत बसायचा, भाजी बघत बघत जायचं. एवढी भाजी घेतली, माव एकटी खाणारे भाजी.